नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांसारखे गुरु सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये का असावेत याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता खूप जणांना असा प्रश्न पडू शकतो की गुरु म्हणजे कोण आणि सद्गुरू म्हणजे कोण, या दोघांमधला डिफरन्स काय आहे, फरक काय आहे. आपले पहिले जे गुरु असतात ते आपले आईवडील असतात आणि दुसरे म्हणजे आपण शाळेमध्ये शिकायला जातो ते आपले गुरु असतात, आपले शिक्षक असतात. गुरु म्हणजे जे आपले शिक्षण देतात, कौशल्य देतात, आपल्या ज्ञानामध्ये भर पाडतात ते म्हणजे गुरु. आणि सद्गुरू म्हणजे आपल्याला अध्यात्माची वाट दाखवतात, आपल्याला आध्यात्मिक मार्गावरती नेतात. खरा जीवनाचा अर्थ काय आहे, आपल्या जीवनाचं ध्येय काय आहे, आपण आपल्या जीवनामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी करू शकतो ज्यामुळे आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल. की गुरु हा असतो की तो आपल्या शिष्याला जीवनाचा उद्धार करण्यासाठी शिकवतो, मोक्षाकडे नेतो, तो खरा सद्गुरू. तर गजानन महाराजांसारखे दुसरे सद्गुरू आपल्या आयुष्यामध्ये होणे नाही. गजानन महाराज हे जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही महाराजांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलं आहे. महाराजांनी त्यांना अध्यात्माच्या मार्गावरती नेलं आहे. महाराजांनी त्यांच्या जीवनाचा उद्धार केला आहे. आणि गजानन महाराज सध्या निर्गुण रूपामध्ये देखील प्रचिती देतात. अनेक भक्तांना ते स्वप्नामध्ये जाऊन सांगतात, अनेक भक्तांना वेगवेगळ्या पद्धतीने ते प्रचिती देत असतात. म्हणजे अजूनही महाराज अनेक भक्तांचं कल्याण करत आहे. तर गजानन महाराजांसारखे सद्गुरू आपल्या जीवनामध्ये का असावे? कारण की गुरु आपल्या आयुष्यामध्ये असण्याचं खूप मोठं कारण आहे, ते म्हणजे आपल्या जीवनाला एक दिशा लागते, आपल्याला योग्य वेळी आपल्याला आधार हवा असतो, आपल्याला सपोर्ट हवा असतो, आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन हवं असते. मग गुरु जे असतात ते प्रत्येक वेळी आपल्याला मार्गदर्शन करतात, म्हणजे वरती चालायचं आहे त्यासाठी आपल्याला गुरु हा महत्त्वाचा असतो. गुरु हा आपल्याला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करत असतो. म्हणजे आता गजानन महाराजांना जर का आपण सद्गुरू मानलं तर महाराज स्वतः येऊन आपल्याला सांगतील असं नाही, परंतु कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये येऊन आपल्याला महाराज मार्गदर्शन करतील, आपल्याला काहीतरी प्रचिती देतील. म्हणजे अशी कुठली तरी परिस्थिती महाराज घडवून आणतील की आपल्याला एक्झॅक्टली कळेल त्यावेळेस की आपल्याला काय करायचं आहे. एवढे महाराज भक्तवत्सल आहेत. आपल्यापैकी असे असंख्य गजानन भक्त असतील की महाराजांनी त्यांना स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला आहे किंवा काहीतरी प्रचिती दिली आहे किंवा कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये येऊन महाराजांनी त्यांना सांगितलं आहे, त्यांच्या अडचणीच्या वेळेस मदत केली आहे. असे लाखो करोडो भक्त आपल्याला मिळतील की गजानन महाराजांनी त्यांना दृष्टांत दिला आहे किंवा महाराजांवरती सगळं काही सोपून दिलं, महाराजांना सद्गुरू मानलं आणि महाराजांवरती सगळं काही सोपून दिलं तर महाराजांनी येऊन त्यांना मदत केली आहे. म्हणजे महाराज अजूनही प्रत्येक भक्तांचं कल्याण करतात, महाराज अजूनही प्रत्येक भक्ताला प्रचिती देतात. आणि आपण महाराजांची जेव्हा भक्ती करत असतो तेव्हा आपल्याला खरंच सांगते की आपल्या जीवनामध्ये एक डिसिप्लिन असते, आपल्या जीवनामध्ये एक शिस्त असते. नाही तर अगोदर तुम्ही बघा की आपण जेव्हा महाराजांची भक्ती करत नसू तेव्हा आपलं जीवन हे उथळ असते, आपण उन्हाळ असतो, आपल्याला कुठल्या गोष्टीचा जास्त असा फरक पडत नाही. पण जेव्हा आपण महाराजांची भक्ती करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या एक दिशा लागते, आपल्या आयुष्यामध्ये एक डिसिप्लिन येते, आपल्या आयुष्यामध्ये एक शिस्त येते. आपण प्रत्येक गोष्टीचा अधिकाधिक विचार करतो की काही कृती करताना आपण अगोदर विचार करतो, त्यानंतर आपण कृती करतो. म्हणजे एवढा आपल्या लाईफमध्ये बदल घडतो की याचे परिणाम दुष्परिणाम त्याचे काय होतील ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण वागत असतो. म्हणजेच आपल्याला महाराज हे मार्गदर्शन करत असतात. आपल्या डोक्यामध्ये जे काही विचार येतात किंवा आपण जी काही कृती करतो ते महाराजच आपल्याला आणून देत असतात. म्हणजे तुम्ही एखाद्या वेळी विचार करा की तुम्ही खूप एखाद्या संकटामध्ये सापडले आहात, खूप अडचण आहे, तुमच्यासमोर एखादं संकट उभं राहिलं आहे, वर्षानुवर्ष तुम्ही त्या गोष्टीतून बाहेर निघत नाही आहे, परंतु <clears throat> महाराजांची भक्ती करत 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 असताना अशी एखादी वेळ येते आणि त्यावेळी असं पटकन आपल्या डोक्यामध्ये क्लिक होते की नाही, आत्ता यावेळी ही कृती करायची आहे. त्याच्याच काही दिवसामध्ये तो आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी महाराजांची भक्ती करत असतानाच होतात. महाराजांना जर का आपण गुरु मानलं, सद्गुरू मानलं, जे आपल्या प्रत्येक अडचणीवरती आपल्याला मदत करतात, प्रत्येक अडचणीमध्ये संकटामध्ये महाराज सांभाळतात. एवढं सामर्थ्य आपल्या स्वामी समर्थ गजानन महाराजांमध्ये आहे. त्यामुळे महाराजांना मनोमन गुरु माना, सद्गुरू माना, खरंच जीवनाचं आपलं कल्याण होणार आहे. जीवनामध्ये अशा <clears throat> खूप गोष्टी घडतात की जेव्हा आपल्याला खरंच मार्ग सापडत नाही आणि त्यावेळी महाराज येऊन आपल्याला मदत करतात, महाराज येऊन आपल्याला दिशा दाखवतात, मार्ग दाखवतात. म्हणजे आपण असं म्हणतो ना की महाराजांनी शेवटच्या क्षणी चमत्कार केला, खरंच महाराज शेवटच्या क्षणी चमत्कार करतात आणि आपलं आयुष्य अगदी बदलून जाते, आपलं आयुष्य पालटून जाते. आपल्याला जो खूप मोठा प्रॉब्लेम वाटत होता त्यामधून आपण असं अलगद बाहेर पडतो, म्हणजे आपल्याला तो प्रॉब्लेम मग काहीच वाटत नाही. आणि कुठलीही गोष्ट जीवनामध्ये कुठलंही जेव्हा अडचणी पुढे उभ्या राहतात तेव्हा त्या अडचणीचं रूपांतर हे हळूहळू सोप्या गोष्टीमध्ये होत जात असते आणि आपल्याला तो मार्ग दाखवतात. महाराज आपल्याला त्यातून बाहेर पडण्याचा रस्ता दाखवतात, त्यातून आपल्याला महाराज प्रेरित करतात की तू यावेळी हे हे पाऊल उचल, म्हणजे तुला तुझ्या जे काही संकट आहेत, अडचणी आहेत त्यामधून तू बाहेर पडशील. आणि महाराजांमध्ये खरंच सांगते एवढं सामर्थ्य आहे, आपल्या भक्तीमध्ये देखील तेवढी शक्ती आहे. त्यामुळे महाराजांचे सतत नामस्मरण करत राहणे, महाराजांचं पारायण करत राहणे, भक्ती करत राहणे हे महत्त्वाचं आहे. आपल्या करत असू तर महाराज खरंच योग्य वेळी आपल्याला योग्य मार्ग तो दाखवतात आणि आपण प्रत्येक वेळी महाराजांना म्हणजे धन्यवाद तरी किती म्हणावं असं आपल्याला होतं की महाराज हे सगळं काही तुमचंच आहे, महाराजांचे उपकार मी कसे फेडू, महाराजांना किती वेळेस धन्यवाद म्हणू की महाराजांनी प्रत्येक वेळी मला सांभाळलं आहे. जशी एक आई आपल्याला लेकराला सांभाळते तसेच महाराज आहेत. आई जशी आपल्या बाळाचा लाड करते त्याचप्रमाणे महाराज लाड करत असतात, बाळाचे सगळे काही हट्ट पुरवत असतात आणि त्यामुळेच महाराज हे आपल्या आयुष्यामध्ये हवेत. म्हणजे कधी कधी आपल्याकडून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं होत नाही, म्हणजे आपण ठरवतो तरीसुद्धा आपल्याकडून गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं होत नाही. म्हणजे महाराज काही लगेच तुम्हाला शिक्षा देतील असं नाही, ठरवलं नाही झालं तरीसुद्धा तुम्ही अजून प्रयत्न करा. एखाद्या वेळी होणार नाही, आता कामं असतात, भरपूर कामं असतात, मग त्यावेळी होणार नाही, मग ते कामं झाल्याच्या नंतर तुम्ही सुरुवात करा. कधीही तुम्हाला जेव्हा इच्छा होईल त्यावेळेसपासून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. 3 दिवसाचं, 7 दिवसाचं, 21 दिवसाचं, तुमच्याकडून जसं होईल तसं करा. एकादशी द्वादशी येते त्यावेळेस तर पारायण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे किती काही जरी झालं तरी आपल्याकडून पारायण हे झालं पाहिजे असं आपण मनामध्ये ठरवायचं. म्हणजे एक शिस्त, एक डिसिप्लिन आपण स्वतःला लावून घ्यायची. म्हणजे आता बिमार असू, काही असलं तरी आपण जर बसू शकत असू तरी सुद्धा आपण पारायण करायला हवं. म्हणजे स्वतःचाच अनुभव सांगते तुम्हाला की मला 3-4 दिवसापासून खूप <clears throat> viral infection झालं आहे, सर्दी आहे. सर्दी म्हटल्याच्यानंतर सर्दी ही समोरच्याला दिसत नाही, पण ती अंगामध्ये खूप त्रास देते. मग मला पारायण करायचं होतं दशमी एकादशी द्वादशीचं. मग मी म्हटलं आता कसं करायचं, कारण 1.5-2 तास जरी बसायचं म्हटलं तरी शक्य नाही, कारण की पूर्ण अंग दुखत असते, पेन होत असतो अंगामध्ये. मग म्हटलं नाही, महाराजांवरती सोडून द्यावं सगळं काही, महाराज हे करून घेतील. <clears throat> माझं पारायण सांगते तुम्हाला खरंच पूर्ण झालं. म्हणजे लगातार मी 1.5-2 तास बसू शकले नाही. मी अगोदर 4 अध्याय वाचले, परत उठले थोडा वेळ, परत 3 अध्याय वाचले. परंतु असं म्हणजे मी खूप मोठी गोष्ट केली असं नाही, परंतु मला हे सांगायचं आहे की आपण महाराजांवरती जर का विश्वास ठेवला, महाराजांना जर का आपण मनोमन गुरु मानलं तर आपण खरंच करू शकतो. आपल्या जीवनामध्ये एक डिसिप्लिन येते की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला करायचं आहे. म्हणजे खूपच असा ताप असता, खूपच मी बसू शकत नसती, मग ती कंडिशन वेगळी. परंतु आता सर्दी आहे, आपण थोडंफार तरी आपल्या बॉडीला रजिस्ट करू शकतो, आपण तेवढ्या वेळ तरी बसून करू शकतो. आणि पारायण करत असताना खरं सांगते, मला बिलकुलच जाणवलं नाही की मला काहीतरी त्रास होत आहे. म्हणजे जेव्हा मी अध्याय वाचत होते तसं तर माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत होतं, एवढा शिंका खोकला, परंतु पारायण करत असताना मला कशाचा काहीच त्रास झाला नाही. मी अतिशय आनंदाने मन लावून पारायण केलं. आणि पारायण करत असताना मग बाकीच्या जगाचं मला भान नसते. पारायण करत असताना मी फक्त पारायणच करते. जसे की गजानन महाराजांबद्दल तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत असताना मला बाकीच्या जगाचं काहीच भान नसते. सेम एक्झॅक्टली तसंच होते. जेव्हा मी पारायण करते त्यावेळेस मला कशाचंच भान नसते. मग मी त्या ग्रंथामध्ये गढून गेलेली असते, मी फक्त पारायणच करते. म्हणजे मी तेवढ्याच तल्लीनतेने मग ते वाचते. जसं नॉर्मली मी वाचत होते तेवढ्याच तल्लीन होऊन मी ते वाचलं, त्यामुळे देखील मला म्हणजे कदाचित त्रास झाला नसेल. म्हणजे आपण मनातून असं ठरवलं की मला हे करायचंच आहे आणि महाराजांवरती जर का सगळं सोपून दिलं तर महाराज खरंच करून घेतात. महाराज सगळं आपल्याला मदत करतात, सगळं आपल्याला सपोर्ट करतात. आपण महाराजांवर विश्वास ठेवून आपण कार्य केलं किंवा कुठलीही गोष्ट केली तर मग अशक्य असं काहीच उरत नाही, सगळ्या गोष्टी शक्य होतात. त्यामुळेच म्हणते की गजानन महाराजांची भक्ती करत असताना महाराजांना मनोमन महाराजांची भक्ती करा, महाराजांना असा अंतर आत्म्यातून आवाज द्या. महाराज सगळं काही ऐकतात. म्हणजे अशी कुठलीच गोष्ट नाही की महाराज ते ऐकणार नाही, कुठलीच अशी अशक्य गोष्ट नाही जीवनामध्ये, अशी कुठलीच गोष्ट तुमच्या घडणार नाही की महाराज ते ऐकणार नाही. फक्त आपला भाव, आपली श्रद्धा, आपली निष्ठा महाराजांच्या चरणाशी तेवढी हवी.